धन्यवाद. उलगुलान ब्रिगेड ह्याचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अशोकदादा शिंगाडे आणि सोनावणे साहेब, त्यांचे सहकारी, मुंबईवरून आलेले आपले आदिवासी मित्र, संघटने प्रतिष्ठान संघटना काहीतरी आहे, युवा आदिवासी युवा प्रतिष्ठान, तसेच भूमिपुत्र भूमिसेना आणि एकता परिषद आपले चावडे साहेब आहेत, तसंच आमचे सहकारी मित्र बाबा आहे, भीम आर्मीचे अविनाश गायकवाड आणि बाकी सगळे आपले जमलेले सगळे आदिवासी बा बांधवांना जोहार, जय भीम. आज अशोकदादांनी एक पाऊल उचललेलं आहे की ख्रिश्चन धर्म जो मिशनरीच्या माध्यमाने आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आदिवासी लोकांना ब्रेन वॉश करून त्यांना समाजामध्ये कुठेतरी विलीन करत चाललेला आहे आणि आपला आदिवासी माणूस भरकटत चाललेला आहे. अशोकदादाची नेहमी काही ना काही चळवळ चालू असते. कधी पण काय निर्णय घेतला की सकाळी पटकन ऑफिसवरती भेटले की भाई भेटायचं आहे, मला काय झालं, काहीतरी बोलायचं आहे, मला आलं लक्षात काहीतरी चालू आता. मग ते आमदारकी असो की खासदारकी असो किंवा कुठली निवडणूक असो, पण नेहमी अशोकने नेहमीच चांगली भूमिका बजावलेली आहे आणि कुठला काम घेतलेला असेल तो मार्गे पाडल्याशिवाय अशोक दादा शिंगाडा कधी मागे हटलेला नाही. हे मला खूप आवर्जून बोलावं वाटतो आणि असंच काम करत राहा. नेहमी पालघर जिल्ह्याची गोष्टी करायला आले तर पालघर जिल्ह्यावरती नेहमी कब्जा करण्यात आलेला आहे. कब्जा म्हणजे राजकारणी असो, धार्मिक असो किंवा इतर इंडस्ट्रीज असो, उद्योगपती असो, या कुठल्या ना कुठल्या माध्यमांवरती पालघरला एक वाळवी लागलेली आहे आणि पालघरमध्ये कोणीही येतो, काहीही करतो आणि निघून जातो. आणि आपण पालघरवासी, आपण पालघरकर कधीच काही या विषयामध्ये पडत नाही. मी आदिवासी, मी जय भीमवाला किंवा कुणबी, आगरी, भंडारी जी काय समाज इथे वावरतो राहतो, हा मागासलेला वर्ग आहे आणि याच्यामध्ये तीस लाख जनसंख्या असूनसुद्धा त्याच्यामध्ये चौदा लाख फक्त आपल्या आदिवासी आहे. त्या चौदा लाखामध्ये आपल्या एकी कुठे बघायला भेटते ते नऊ ऑगस्टला, की बाबा नऊ ऑगस्ट आहे, आपला जागतिक आदिवासी दिन आहे. त्यामुळे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातले सगळे वर्ग, सगळे घटक वर्ग आपला आणि सगळे नेते मंडळी तिकडे दिसतात. पण जेव्हा आपली लढाई जेव्हा असते तेव्हा तो वर्ग एकत्र जमत नाही. त्या वर्गाला कुठेतरी एकत्र येणं गरजेचं आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक आदिवासीला एकत्र येणं जिल्ह्या गरजेचं आहे. आज आपले पाच आमदार आहेत, एक खासदार आहे. आज केंद्रामध्ये पण आपला डॉक्टर हेमंत सावरा साहेब ते भाजपमधून निवडून आलेले आहेत. नंतर एकनाथ शिंदेमधून विलास तरे साहेब आहेत, गावित आहेत, मग आपले सी पी एममधून विनोद निकोले आहे. मी या गोष्टी सगळे करत असताना कुठेतरी आपल्याला कुठेतरी सगळे समाजाने एकत्र येऊन आमदार खासदारांनी बसून या गोष्टीवरती निर्णय झाले पाहिजे. चौ मला तसं वाटतं की असं तुम्ही पुढाकार घ्या, सगळ्या आमदारांना बोलवून खासदारांची मिटिंग घेऊन की हे जे थोतांड चालू आहे पालघर जिल्ह्यामध्ये हे बंद केले पाहिजे.
मग ते कुठल्याही धर्माचा असो, मग तो हिंदू धर्माचा असो, ख्रिश्चन धर्माचा असो या कुठल्याही धर्माचा असो, कारण की आदिवासीला कुठल्या जाती जातीच्या धर्माच्या पलीकडे बांधायला नाही. नऊ ऑगस्ट हा आपण साजरा करतो, हा न्यूझीलंड आणि झिम्बाब्वेमध्ये एक हाक पुकारली, तिथून उठाव झाला एकोणीसशे ब्या नाईन्टी टूला. तेव्हा उठाव झाल्यानंतर ते देशभरामध्ये पसरला, पूर्ण जगात पसरला आणि तिथून जो सुरुवात झाला तो नऊ ऑगस्ट आपण आता साजरा करतो आणि पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये थाटामाटात आपण साजरा करतो. पण जेव्हा जिल्ह्याला आदिवासी एक नेता पाहिजे असतो तिथे कोणी उपस्थित नसतो. जिल्ह्याला पालकमंत्री आपला आदिवासी पाहिजे, पण आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री आदिवासी नाही आहे, हे आपला दुर्दैव आहे. नेहमी नेहमी आपल्याला जिल्ह्याला जो बाप लागतो हा नेहमी आपल्याला बाहेरून पक्षांनी, कुठलाही पक्ष असो त्यांनी नेहमी बाहेरूनच दिलेला आहे. काही थोड्या वेळ दिलेलं आहे अगोदर, पण त्यांचं काही नाही. पण आता जे मला वाटतं या दहा पंधरा वर्ष तर बाहेरचेच पालकमंत्री लाभलेले आहेत आपल्याला. आणि जे आले पालकमंत्री त्यांनी धडाधड सह्या केल्या आणि पालघर जिल्हा दिला विकून. वाढवण बंदर असो, मोरबा जेटी असो की बाकी उद्योग क्षेत्र असो, आता भरपूर प्लॉट चाललेली आहेत, आता डॅम वगैरे आलेले आहेत. तुम्ही बघतच आहे, आपले सतत आंदोलन चालू आहे, सगळ्या गोष्टीला आंदोलन करतो आपण. पण या कुठेतरी मला असं वाटतं की पालघर जिल्हा, मी एक भूमिपुत्र सेनेच्या माध्यमाने बोलावं वाटतो की जिल्ह्यामध्ये सगळे समाजवर्गांनी वर्गांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि एक मोठा उठाव करणं गरजेचं आहे. हा जो थोतांड चालू आहे, हे राजकारण चालू आहे खरं म्हटलं तर. मी विलास तरे साहेबांच्या गावातलीच गोष्ट करेल की गांजे टेकाळे एक गुरुवार असतो, तुम्ही पिन ड्रॉप सायलेन्स असतो तिकडे गुरुवारी. पिन ड्रॉप सायलेन्स म्हणजे टाचणी पडली तरी आवाज येईल, कारण की पूर्ण गाव तो गाव ते बैठकीला जातो. असे तुम्हाला पण तुमच्या गावामध्ये आढळून आलं असेल बैठकी वगैरे. मग निरंकार असू दे, नरेंद्र महाराज असू दे की श्री गुरुदेव असो की आपले रघुवीर असू दे, काही असू दे, पिन ड्रॉप सायलेन्स असतो. म्हणजे एवढी शोकांतिका आहे की नंतर निवडणुकीला त्यांना बोलला जातो, बाबा यांना निवडून आणा, तुम्हाला शपथ दिली जाते, सगळ्या गोष्टी केल्या जातात. हा ग्रासरूट लेवलवरती जो राजकारण चालू आहे हा पालघर जिल्ह्यामध्ये थांबवला पाहिजे. हे जे आर एस एसची डोकी आहेत, कृष्ण ख्रिश्चन मिशनरी आहेत, या ज्या गोष्टी चालू आहेत या कुठेतरी थांबवल्या पाहिजे. मला असं वाटतं की पालघर जिल्ह्यामध्ये एकता परिषद ही खूपच मोठ्या प्रमाणामध्ये आपली सक्रिय आहे. पालघर जिल्हा या लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्याचसोबत उलगुलान ब्रिगेडसुद्धा आहे. मुंबईला आपले युवा प्रतिष्ठान, आदिवासी युवा प्रतिष्ठान पण आहे. मुंबई खरी म्हटली तर आपली आदिवासीची, आपले मागासवर्गीय लोकांची म्हणजे बहुजनांची मुंबई आहे. आज मुंबईला लागून, गुजरातला लागून आपल्याकडे वीज नाही, आपल्याकडे वीज नाही आहे. पाणी आपल्या जिल्ह्यातलं असून सुद्धा पाणी मुंबईला जातं.
पाणी आपल्या जिल्ह्यात असून सुद्धा पाणी हा आपला पाणी नाही. मध्येच आमची चेंबूरला मीटिंग झाली, चेंबूरला गेलेलो आम्ही. चेंबूरमध्ये अक्षरशः आता हा टाईम सुरू झालेला आहे पाचचा, आणि पाचच्या टायमिंगवरती अक्षरशः पूर येतो. आणि आम्ही सगळे भूमिपुत्र सेनेने भेट दिली त्या चेंबूरमध्ये सिद्धार्थ कॉलनीमध्ये. बघत असेल, ऑनलाईन चालू असेल तर सिद्धार्थ कॉलनीचे लोक बघत असतील. त्या सिद्धार्थ कॉलनीमध्ये असा पूर येतो, अक्षरशः आमच्या दोघं माणसांच्या डोळ्यात पाणी आला की आमच्या जिल्ह्यातला पाणी तुमच्या रोडवरती नाल्यावरती पसरतो आणि आम्हाला पियाला पाणी नाही. आमच्या आदिवासी बाया नऊ नऊ किलोमीटर आठ आठ किलोमीटर जव्हारला आम्ही गेलेले आहेत. आम्ही स्वतः फिरले जव्हार मोखाडा विक्रमगड आम्ही स्वतः पिंजून काढलेला आहे. पाणी अक्षरशः आठ आठ किलोमीटर नऊ नऊ किलोमीटर हंडा कळशी घेऊन आपल्या आदिवासी बाया डो डोंगराच्या खालून जाऊन नदीमध्ये विहिरीमधून पाणी पाणी पण लागत नाही. आणि इथे पाणीचा पूर्ण वाटोळा केला मुंबईमध्ये. एक संध्याकाळी पाणी तर नुसतं रोडवरती पाणी असतो. बऱ्याचशा गोष्टी आहेत. माझं नेहमी अशोकदादाला पाठिंबा आहे, या पुढेही राहणार आणि मी नेहमी त्याच्या सहकार्याला आणि ते माझ्यासोबत आम्ही एकत्र सोबत नेहमी उभे आहेत आणि नेहमी पुढे येऊन आम्ही त्याला नक्की मदत करू, असंच मेहनत करा आपण. आणि माझ्यातर्फून जय भीम, लाल सलाम, जय.